फक्त मतांसाठी लाडकी बहीणचा शिमगा, आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात, पैशांअभावी नववी दहावीचे वर्ग बंद. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. राज्य सरकार लाडकी बहीण योजना जाहीर करून मतांसाठी त्या योजनेच्या नावाने सरकारकडून शिमगा केला जात आहे. दुसऱ्या बाजूला राज्यात पगारासाठी पैसे नाहीत म्हणून नववी आणि दहावीचे वर्ग चालू शैक्षणिक वर्षात बंद केल्याचे निर्णय घेतले जात आहेत. सरकार करदात्यांचा पैसा राजकीय लाभासाठी उधळत आहे आणि आदिवासींचं भविष्य मात्र अंधारात लोटत आहे. palghar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी नववी आणि दहावीचे वर्ग पगार देण्यासाठी पैसे नाहीत म्हणून बंद केले आहेत. palghar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांच्या निर्णयाने सरकारचा खरा चेहरा समोर आला आहे. त्याबाबतचा आपण अधिक तपशील पाहू. palghar जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. या जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. 18 जुलै 2024 रोजी palghar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी vasai तालुक्यातील भारोळ आणि पेल्हार येथील जिल्हा परिषद शाळांमधील नववी आणि दहावीचे वर्ग बंद करण्याचा निर्णय घेतला. भारोळ हा परिसर पेसा अंतर्गत समाविष्ट आहे. संपूर्ण आदिवासी लोकवस्ती असलेला हा परिसर आहे. भारोळ शाळेतील नववी आणि दहावीच्या वर्गामध्ये शिकणारे विद्यार्थी चालत शाळेत पोहोचत होते, परंतु शिक्षकांना पगार देण्यासाठी पैसे नसल्याचे कारण सांगून मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी भारोळ येथील नववी आणि दहावीचे वर्ग बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळा सुरू होऊन 3 महिने उलटल्यानंतर हा निर्णय घेण्याची भूमिका मुख्य कार्यकारी अधिकारी पालवे यांनी घेतली आहे. भारोळ येथील वर्ग बंद झाल्याने विद्यार्थ्यांना भारोळपासून 14 किलोमीटर अंतरावर चांदीप येथे शाळेत जावे लागत आहे. पैशांची व्यवस्था नाही, वाहन व्यवस्था नाही, अशा परिस्थितीत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य आता अडचणीत आले आहे. पेल्हार हायवे येथील जिल्हा परिषदेचे नववी आणि दहावीचे वर्ग अशाच प्रकारे बंद करण्यात आले आहेत. palghar जिल्ह्यातील अनेक शाळांचे अशा प्रकारे अचानक पगार देण्यासाठी पैसे नसल्याचे कारण सांगून नववी आणि दहावीचे वर्ग बंद करण्यात आले आहेत. palghar जिल्हा परिषदेच्या या निर्णयामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य अडचणीत आले आहे. सरकार लाडकी बहीण योजनेच्या नावाने केवळ मतं मिळावीत या हेतूने शिमगा करत आहेत. सरकारकडून गरीब आदिवासींची मात्र फसवणूक होत आहे, अशी लेखी तक्रार या प्रकरणी आदिवासी विकास समितीचे अध्यक्ष गणेश भुरकुंड यांनी सरकारकडे केली आहे. सरकारचा लाडकी बहीण योजना अंमलात आणण्याचा हेतू राजकीय लाभापुरता आहे. भानुदास पालवे यांनी नववी आणि दहावीचे वर्ग बंद करण्याचा आदेश पारित करताना शिक्षकांना पगार देण्यासाठी पैसे नाहीत असे स्पष्ट केले आहे. सरकारकडे पैसे नाहीत हे चित्र palghar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांच्या निर्णयातून स्पष्ट झाले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत comment द्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.